भाजपाचे नेते हर्षवर्धन पाटील यांनी का घेतला भाजपाची साथ सोडण्याचा निर्णय? हर्षवर्धन पाटील यांनी Sharad Pawar यांच्या पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. हर्षवर्धन पाटील आणि त्यांची कन्या अंकिता पाटील यांनी मुंबईतील Sharad Pawar यांच्या निवासस्थानी त्यांची भेट घेतली आहे. परंतु हर्षवर्धन पाटील यांनी भाजपा सोडण्याचा निर्णय का घेतला याबाबतचे मोठे कारण समोर आले आहे. हर्षवर्धन पाटील इंदापूर vidhasabha निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे. इंदापुरात सध्या अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे दत्ता मामा भरणे हे आमदार आहेत. भरणे हे स्टँडिंग आमदार असल्याने आणि दादा गटाला जागा सुटणार असल्याने हर्षवर्धन पाटील यांनी भाजपा सोडण्याचा निर्णय घेतला. आता मात्र इंदापुरामधून दत्ता भरणे मामा यांच्या विरुद्ध हर्षवर्धन पाटील असा सामना रंगणार आहे. दोन हजार एकोणावीसमध्ये देखील हर्षवर्धन पाटील यांनी निवडणूक तोंडावर असताना काँग्रेसला रामराम ठोकून भाजपामध्ये प्रवेश केला होता. दोन हजार एकोणावीसच्या vidhasabha निवडणुकीमध्ये दत्ता भरणे विरुद्ध हर्षवर्धन पाटील असा सामना रंगला होता. मात्र दत्ता भरणे यांनी हर्षवर्धन पाटील यांचा तीन हजार मतांनी पराभव केला. यानंतर अजितदादा भाजपासोबत आल्यानंतर देखील सुद्धा हर्षवर्धन पाटील यांचे राजकीय पुनर्वसन झाले नाही. त्यामुळे त्यांनी आता भाजपा सोडून राष्ट्रवादीची तुतारी हाती घेण्याचा निर्णय घेतला आहे.